कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. शिक्षणानं होणाऱ्या बौद्धिक विकासाबरोबरच शेतीची आवड निर्माण करून मातीशी आणि पर्यावरणाशी प्रेम निर्माण करणारे उपक्रम रत्नागिरी तालुक्यातील वाटद कवठेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत राबवण्यात येत आहे. शेतात कसून पिकवलेला धान्य आणि भाजीपाल्यापासून शाळेतील विद्यार्थ्यांना दर बुधवारी आहार देणारी राज्यातील ही एकमेव आदर्श शाळा असावी. भारत कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृतीतून, विविधतेतून एकता याचं दर्शन जगाला घडवत आहे. देशाच्या प्रगतीचा आर्थिक कणा हा कृषी क्षेत्रामधून ताट झालेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तृणधान्य वर्ष साजरे करण्यासाठी आवाहन केलंय. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद कवठेवाडी शाळेचे मुख्याध्यापक माधव अंकलगे यांनी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांच्या मदतीनं नाचणी, तांदूळ लागवडीचा उपक्रम हाती घेतलाय. शाळेच्या आजूबाजूची पडीक जमीन शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून कसण्यासाठी विना मोबदला घेतली आहे. ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी यांच्या मदतीनं नाचणी, भातसारखे उत्पादन त्यांना चांगले मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मुलाचं त्या परसबागेबद्दल असणारं ज्ञान पाहून परसबाग स्पर्धेमध्ये सलग पहिल्या वर्षी द्वितीय क्रमांक, दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक देऊन गौरविलं. आणि यावर्षी दोन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानात शाळेचा संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाने सुद्धा आमचं कौतुक केलं. एवढंच नव्हे तर शाळेसोबत आम्ही शाळेमध्ये पर्यावरण संरक्षण आणि वृक्ष संवर्धन हा हेतू डोळ्यासमोर ठेवून झाडाचं बारसं एक अभिनव संकल्पना मी माझ्या जुन्या शाळेतसुद्धा वापरली होती आणि ती या शाळेमध्ये सुद्धा वापरली. त्यामुळं आजच्या घडीला आमच्या जी तीस मुलं आहेत, मागची काही मुलं आहेत, या सगळ्यांची धरून एकशे सतरा झाडं जिवंत स्वरूपामध्ये आज चिकू, लिंब <clears throat> लिंब, काजू यांची जिवंत स्वरूपामध्ये आहेत. शाळेच्या मागेसुद्धा या उपक्रमासाठी झाडाचं बारसं म्हणून हा मी उपक्रम घेतो. या उपक्रमासाठी आत्तापर्यंत रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेब, सन्माननीय शिक्षण सभापती चंद्रकांतजी मंचेकर साहेब, तत्कालीन शिक्षणाधिकारी वाघमोडे मॅडम यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटी देऊन त्याचं बारसं आमच्या शाळेमध्ये दणक्यात केलं आणि त्यांच्या सगळ्यांनी लाव त्यांच्या लावलेल्या नावाचं त्यांनी लावलेल्या झाडाला आम्ही त्यांचंच नाव देऊन त्यांचं संवर्धन करत आहोत. आपल्याला शाळेच्या पाठीमागे बघायला मिळेल की सगळ्याच मान्यवरांची झाडं अतिशय छानपैकी फुललेली दिसतील, मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळतील. याच परसबागेमध्ये याच मान्यवरांनी लावलेले मसाल्याचे झाडाचं जो काही मसाल्याची पान आहे त्याचा आपण पोषण आहारात उपयोग करतो, कढीपत्त्याचा उपयोग करतो. परसबागेमध्ये पपईची लागवड झालेली आहे, केळीची लागवड झालेली आहे, नारळाची सुद्धा लागवड झालेली आहे. याच नारळाचा उपयोग पोषण आहारासाठी होतो, केळीचा उपयोग पूरक आहार म्हणून आम्ही करतो, पपईचा सुद्धा उपयोग पूरक आहार म्हणून करत असतो.
या सगळ्या प्रकारामध्ये शाळेमध्ये अद्ययावत संगणक या लॅब आहे, टी व्ही आहे, वॉटर फिल्टर आहे, पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन या सगळ्या बाबीमध्येच अजून एक उपक्रम याच मुलांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या व्यावहारिक दृष्टिकोनातून जर असेल तर आमच्या शाळेच्या परिसरामध्ये आंब्याचं आणि आवळ्याचं झाड आहे, याचंसुद्धा लोणचं मुलं बनवत असतात. हे एक महत्त्वाचं आहे आणि तेच लोणचं आम्ही पो पोषण आहारामध्ये जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस वापरत असतो. असे विविधांगी उपक्रम आमच्या शाळेमध्ये सुरू असतात. यासाठी अनेक मान्यवरांनी कौतुक केलेले आहे. शैक्षणिक प्रशासनातील,
शाळेच्या परसबागेत वांगी, मुळा, मसाल्याची झाडे, नारळ, पपई, केळी अशी वृक्षसंपदाही लावली आहे. त्याशिवाय सुनीता बाळकृष्ण कुरटे या ग्रामस्थांच्या जागेत देखील विद्यार्थ्यांच्या साहाय्यानं भाजीपाला पिकवलाय. आलेलं उत्पादन विद्यार्थ्यांच्याच आहारात समावेश करण्यासाठी शालेय पोषण आहाराबरोबरच दर बुधवारी शाळेमध्ये नाचणीची भाकरी, भाजी, भात, आमटी असा आहार दिला जातो. या शाळेमध्ये शिक्षणाबरोबरच पर्यावरण जपण्याचं काम केलं जात असल्याचं प्रत्यक्ष पाहण्यामधून दिसून आलंय.
कसली झाडे आहे भाजी आहे?
मुळा, लाल माठ, लाल माठ, मिरची, झेंडूची फुले.
शाळेला भेट देणाऱ्या विविध प्रशासकीय अधिकारी पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं जातंय. त्या झाडाला त्या पाहुण्याचं नाव दिलं जातंय. तशी पाटीही प्रत्येक झाडाला लावलेली दिसते. यामधून वृक्षांचं संगोपन आणि संवर्धन करण्याचा उद्देश आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनीही वृक्षारोपण केलंय. शाळेचा हा उपक्रम पाहून ग्रामस्थांनीही आजूबाजूची जमीन कसायला सुरुवात केली आहे, असे मुख्याध्यापक माधव अंकलगे यांनी सांगितलंय.
प्रशासनाच्या बाहेरील सामाजिक संस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक सं कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या अनेकांनी हातभारसुद्धा या शाळेच्या प्रगतीला लावलेले आहेत.
उपक्रम करत असताना मुलांना शरीर संपत्तीसुद्धा त्यांनी जपली पाहिजे, यासाठी दररोज किमान मुलांनी पन्नास सूर्यनमस्कार, दोरीवरच्या उड्या असतील किंवा इतर व्यायाम असतील, योगासनं असतील, हे लागावेत, सवय लागावी हा हेतू आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाखाली दर शनिवारी आमच्याकडे सकाळी साडेसात ते साडेआठ हा योगासनाचा नियमित तास होत असतो आणि त्याचा उपयोग दर आठवड्यातले इतर दिवशी मुलं शा आपल्या आपल्या घरी करत असतात. याचा परिणाम असा की वाटद केंद्रामध्ये जी आमची एकमेव शाळा आहे अशी की जिने मागील सलग चार वर्ष विजेतेपद, सर्वसाधारण विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रभाग स्तरावर दोन वर्ष आमच्या शाळेने विजेतेपद पटकावलेलं आहे. या सगळ्यांचा फायदा मुलांच्या दृष्टिकोनातून गुणवत्ता वाढीसाठी आणि मुलांच्या शारीरिक वाढीसाठी सुद्धा उपयोग ठरत असतो. वर्षभर विविध क्षेत्रातले मान्यवर शाळेला भेटी देऊन मुलांना मार्गदर्शन करत असतात. आम्ही त्यांचं मार्गदर्शन अरेंज करत असतो. अजून एक उपक्रम मला सांगायला आवडेल, तो म्हणजे आमच्या शाळेच्या मुलांचं हस्तलिखित, की मुलं कविता लिहित असतात, गोष्टी लिहित असतात, चुटकुले लिहित असतात, घरातले संवाद लिहित असतात, चित्र काढत असतात. या सगळ्यांचा आम्ही एकत्रित करून नवा आभाळ आणि कोरा आभाळ नावाचे आम्ही सलग दोन वर्ष वर्धापन दिनादिवशी हस्तलिखितं प्रकाशित केली. या दोनही हस्तलिखितांचं सगळ्याच मान्यवरांनी कौतुक करताना मुलांनी जे अभिनिवेश दाखवला, आपल्याकडची अभिव्यक्ती दाखवली, त्याबद्दल ती खरोखरच कौतुकास पात्र होती. वर्षभर मुलं लिहित असतात, त्याचं आम्ही एकत्रीकरण करत असतो आणि त्याचं हस्तलिखिताच्या स्वरूपामध्ये प्रकाशन करत असतो. महावाचन चळवळ असेल, वाचन उपक्रम असेल किंवा इतर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या अभियान आहेत त्या सर्व अभियानामध्ये आमची शाळा सक्रियपणे सहभागी होत असते. आणि या सक्रिय शाळे सहभागामुळे आज महावाचन चळवळीमध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याबद्दल प्रशासनाने सुद्धा आमच्या शाळेचं कौतुक केलेलं आहे. आपण नक्की शाळेला भेट द्या आणि मुलांची ही प्रगती बघत असताना गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा आमचे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि त्याचासुद्धा मुलांना चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. आपण नक्की सर्वांनी यावं आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं, पालकांच्या या स्वतः डिव्होशन जे आहे, स्वतः समर्पण करण्याची जी भावना आहे त्या भावनेचं कौतुक करावं ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
शाळेला आदर्श शाळा पुरस्कार परसबागेविषयी तसेच माझी शाळा सुंदर शाळा यामध्येही गौरवलंय. चिक्कू, लिंबू, नारळ, केळी, आंबा, आवळा, मसाल्याची झाडे अशी झाडे संवर्धित केली आहेत. आंबा, आवळा लोणचे देखील बनवले जाते. अशा विविधांगी उपक्रमातून शाळेचं कौतुक होत आहे. सूर्यनमस्कार, दोरी उड्या, योगासने याचाही तास होतो. यामध्ये देखील सर्वसाधारण विजेतेपद शाळेनं पटकावलंय. पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांच्या सहकार्यातून शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. यामधून शेतीची आवड निर्माण करणारे बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक विकास घडवणे हा उद्देश आहे. शिक्षण घेऊन जगाच्या पाठीवर करिअर घडवण्यासाठी भविष्यात उत्तुंग भरारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गावच्या मातीशी ओढ निर्माण करणारी, शेतीची आवड निर्माण करणारी, पर्यावरणावर प्रेम करायला शिकवणारी वाटदची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा राज्यात एकमेव असावी असं बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.